आज देव पाहिला विनाशी रूपात, देव पाहिला मी अविनाशी रूपात. सिद्धनाथ पाहिला विनाश रूपात, राम पाहिला विनाशी रूपात. आज देव पाहिला माझ्या गुरुच्या कृपेने, देव पाहिला माझ्या गुरुच्या कृपेने. देव पाहिला विनाशी रूपात, देव पाहिला विनाशी रूपात. उंबरान देवा मांडले, उंबरान देवा मांडले, उभा राहिल्या बघा जाग्याला, लावल्या आल्या बघा कथेला. नारद त्याव बघया स्वामीने श्री कृष्ण माझ्या देवाला बोलायाला हो देवा लागेला, सांगायाला बघा लागेला. काय तुम्ही रे बघा करताया आणि काही तुम्ही बघा करताया. अरे या देवायाच्या रे बघा दाशिव मानवीत बघा येऊन, मानव लागले त्यांना भोगायला, मानव लागले त्यांना भोगायला. नारद त्याव बघा स्वामीने एवढं देवा बघा म्हणताना श्री कृष्ण वे माझ्या देवाने द्वारकेच्या बघारीने दूत दिल्यात बघा.
पाठवून दूत त्याने दिलं पाठवून. पाठवल्याला बघाया दूत डांगी वाट्या गा आलं वाड्याला. घोडी तो बिरे राजा देवावा देवा संग युद्ध करावा. घोडी तो बिरे राजा देवावा देवा संग युद्ध करावा. डांगी वाट्यावर माझ्या राजाचा जीव लागल्याला घोडीवरती वय जीव त्याचा वय बघा निघना घोडी देऊ त्याला वाटेना. जीव त्याचा वय देवा निघना घोडी त्याला देऊ वाटेना. घोडी देव वाटना त्याला वय घोडी देऊ वाटना. कोड पडलं राजाला कसगा काही व करावे. काय करावं मामा?
आणि देवा त्या वेळेला विचार केला होता मनाचा त्या जाग्याला.
मग या राजा डांगीवाला वाईट वाटायला लागलं. म्हणला देवाचं दूत येऊन म्हणते जर करता या असणारी देवाची घोडी जर नाही द्यायची देवासंग युद्ध करावं लागेल बर का.
देवा त्या तरी जाग्याला राजा डांगीवाला एवढी गोष्ट ऐकून घेतली. देवा त्या जाग्याला जसं वाईट लागलं होतं त्याला मात्र वाटायला
घोडीवरती जीव लागलेला दिवसभर बसायचं रातचं बायको करायला म्हणल्यावर तुम्हाला नको वाटतंय काय?
असं कोणाला नको वाटणार ना हो, एवढा जीव लावला लागला होता त्या घोडीवरती त्याचा.
मग या राजा डांगीवान काय केलं माहित आहे?
काय केलं?
प्रत्येक देशामध्ये चालला, प्रत्येक राजाला जाऊन विचारायला लागला. बाबा रे म्हणला त्या श्रीकृष्णासंग युद्ध करायचं आहे, तुम्ही माझ्या पाठबळ दिलं पाहिजे
आणि मला मदत करण्यासाठी आला पाहिजे असा लागला होता राजा डांगीव बोलायला.
मग देवाला मारायला कोण तयार होईल का हो?
कोण तर तयार होईल का? मला काय जमत ना म्हणून सांगणार हो प्रत्येक जण राजा.
प्रत्येकाच्या राजवाड्याला जाऊन चौकशी करू लागला.
प्रत्येक राजाचा नकार माझ्या या राजा डांगीवाला आला.
आणि देवा त्या जाग्याला प्रत्येक राजा लागला होता राजा डांगेवाला सांगायला, आम्हाला जमणार नाही देवा यात्रिका वेळेला.
मग कौरवांच्या घर वाड्याला गेला आणि म्हणला 11 अक्षिणी सैन्याचा मालक आहे म्हणला राजा दुर्योधन बर का, लय मोठं सैन्य या.
आणि त्याला तरी जाऊन विचारावं, ती तर आपल्याला मदत करेल आणि पाठबळ देईल आपणाला.
म्हणून असणारा राजा डांगीव निघून गेला कौरवाच्या वाड्याला, दिल्ली हस्तिनापूर नगरीला जाऊन बोलतो माझ्या राजा दुर्योधनाला,
माझ्या राजा दुर्योधनाला लागला होता राजा डांगे बोलायला देवा त्या मोरल्या बाजूला,
माझ्याजवळ एक घोडी आहे आणि श्रीकृष्ण सारखाच गडी लावून देतोय आणि म्हणतोय ती घोडी तर दे,
नाहीतर युद्धाला तर तयार हो
माझ्या संग युद्ध तर कर बर का.
असा श्रीकृष्ण भगवंत सांगतोय सारखाच लागलाय म्हणायला.
ती घोडी काय मला
नव ती जाय गोडी दुसरी घे म्हणतो का ते
घोडी येड्या मेलो तर चालेल म्हणला का घोडी देणार नाही.
हा बाबा
माझ्यापाशी लय बांधले ते घेऊन जा, त्यातलं एक पण
काय नको तुझ्या सगळ्या दिल्या तर सुद्धा मला नको बरं, हे माझे जीव प्राण गेला तर चालेल, परंतु घोडी देणार नाही,
घोडी देणार नाही.
मग मग काय
नाही देणार.
बाबा रे म्हणला आता मी जरा करून खायला लागलोय.
लागू दे आता तर निदान तेवढं खाऊ दे 4 दिवस बाबा.
जा जा आलाय त्या वाटेन जा मोहर बघ जा तुला कोण येऊ देत.
म्हणला हे काम पांडवांच्या झालं तर होईल म्हणला.
म्हणून ना विचार केला होता राजा डांगेवाने त्या वेळेला,
अजून येतोय नाही पांडवाचे नाव सांगू नको, तुझं सांग काय करतोय तू बेहतर आहेस.
मला काय जमत नाही बाबा, मी बेतरच आहे, आज देवाबरोबर कोणी युद्ध करणार.
बघ राव तुझ्या नाव तुला
मग राजा त्रिभुवनात लागला होता हिंडायला, कोण सुद्धा राजाला थारा देना झालं. असणारा राजा डांगीव निघून पांडवाच्या घरवाड्याला आणि इंद्रप्रस्थाला येऊन बोलतो राजा धर्माला,
देवा त्या तरी जाग्याला जसा राजा डांगेवर निघून गेला होता लांबदूर पडलेला इंद्रप्रस्थाला देवा पांडवाच्या वाड्या भरल्या बाजूला.
येऊन बोलतो माझ्या राजा धर्माला आणि पाठबळ द्यावं राजा मला युद्ध करेन याला.
आणि देवा त्या तरी जाग्याला एवढी गोष्ट राजा धर्मान ऐकून घेतली. देवा त्या वेळेला लागला होता बोलायला राजा डांगीवाला,
श्री कृष्ण देवासंग युद्ध करायचंय म्हणल्यावर अंगावर काटा मारायला लागला माझ्या राजा धर्माला.
ए हराम करा
आणि
अरे म्हणला राजा, देवाच्या संग युद्ध आम्ही करणार नाही.
युद्ध करणार नाही असा लागला होता धर्म बोलायला. हो
लगा उपकाराची फेड अपकारान फेडू काय मी?
बरोबर आहे की या दुसरं कोणा संग म्हणला तर सुद्धा युद्ध करतो,
अरे आता येतो
वेळ प्रसंगी आम्हाला किती साथ दिला त्यांना.
बघा देवासाठी 5 दिवस झाले यात्रा चालू आहे तरी सुद्धा माणसं अजून जागी जायली.
आता सध्या
अजून जागीच आहे ती,
आणि त्या देवाला लात मारायची आहे, त्या देवासंग युद्ध करायचं आहे म्हणल्यावर कोण तयार होईल का हो?
कोण तयार होणार नाही हो.
मग जाऊन बोलतो राजा धर्माला, राजा धर्मा नकार दिला, म्हणला देवासंग आम्ही युद्ध करणार नाही, दुसरं काय काम असलं तर सांगड्या म्हणला आम्ही करतो.
देवा त्या तरी जाग्याला याच वेळेला एवढी गोष्ट ऐकून घ्यायला कोड्या पडलं होतं देवा त्या मोरल्या बाजूला.
ती देव कसा आहे तुम्हाला माहित आहे बाबा?
कसा आहे देवा, कसा आहे सांगा की जरा, कळू द्या सगळ्यांनी.
श्रीकृष्ण कसा आहे माहित आहे? अरे मी का नंद यशोदेचा आहे मी बाळ बाळ बाळ, मथुरेच्या कंसाचा मी काळ काळ काळ. नंद यशोदेचा आहे मी बाळ बाळ बाळ, मथुरेच्या कंसाचा मी काळ काळ काळ. आगासुर मारला मी बगासुर चिरला.
गुडघ्यावर धरून
असला देवा आणि तिच्या संग लगा आम्हाला जोडायला लागले.
युद्ध करायला सांगतोय तोय.
नाही की करा लागलाय, जा केलं का आलेल्या वाटेने कशाला लागलाय नादाला?
काय येड्यागत करायला लागलाय, असं येडा करायला
काय केलं माहित आहे? आगासुर मारला मी बगासुर चिरला.
तवा काय झालं?
अरे बारा गावी अग्नी गेला जाळ जाळ जाळ, बारा गावी अग्नी गेला जाळ जाळ जाळ. बारा गावी अग्नी गेला जाळ जाळ जाळ, बारा गावी अग्नी गेला जाळ जाळ जाळ. नंद यशोदेचा आहे मी बाळ बाळ बाळ, मथुरेच्या कंसाचा मी काळ काळ काळ. चेंडूसाठी यमुन गेला, कालियाच मर्दन केला.
हा बरोबर आहे.
तवा लहानसा होता, तवा लहानसा
कुणा संग तर काय तरी युद्ध करायचं किंवा वाईट करायचं म्हणजे त्याला काय तरी कारण असावं लागतो.
लहानसा होता तवा, एवढा एवढा
कारण असावं लागतं
बरोबर आहे काय?
जनावर राखायला जात होता तवा गाय घेऊन.
बाबा, प्रत्येक गोष्टीला कारण असतं.
बरोबर आहे की काय ना तर कारण असावं हो, होत नसतं या.
कारणाशिवाय होत नसते.
तुला ह्यातलं कारण सांगू आहे.
सांगा की जरा,
3.5 अस्त्राचं युद्ध व्हायला म्हणजे ह्याला बी काय तर कारण आहेच की.
कारण असणारच की,
आणि त्या दुर्वासान काय सांगितलं होतं? घोडी हो म्हणला, त्याला दुसरं काय म्हणता येत होतं नव्हतं.
म्हणता येत असेल की, पण त्याला पण काय तर कारणच असते हो, कारण असतं या.
प्रत्येक गोष्टीला कारण आहे. मग देवान काय केलं?
काय केलं?
अरे चेंडूसाठी यमुने गेला आणि त्या कालियाच मर्दन केला.
साठी यमुनी गेला, याच मर्दन केला.
कालिया साप कसा होता माहित आहे?
कसा होता?
एकाने वारा जर वाद चालला तर त्याचा विष बाधा होत होता. असा कालिया सर्प त्या यमुनीच्या डोहात बसला होता.
आणि विष वकत होता हो.
मग काय झालं होतं त्या वेळेला पुढं?
चेंडूसाठी यमुन गेला आणि कालियाच मर्दन केला. आणि हल्ले बघा तिन्ही देवा ताळ ताळ ताळ, हल्ले बघा तिन्ही देवा ताळ ताळ ताळ. हल्ले बघा तिन्ही देवा ताळ ताळ ताळ, हल्ले बघा तिन्ही देवा ताळ ताळ ताळ.
कौरव पांडव रणात नेले आणि अर्जुनाचं सारथ केलं.
बरोबर आहे.
ह्याला सुद्धा कारण आहे.
त्याला पण काय ना काय तर कारण असतंय, प्रत्येक गोष्टीलाच काय तर कारण असतंय हो.
कौरव पांडव रणात नेले, अर्जुनाचं सारथ केलं.
कौराचे सारथ केले.
आणि देवासारख्या देवाने या त्रिभुवनाच्या मालकानं काय केलं?
काय केलं हो?
अरे रेत गोडे हाकले रानो माळ माळ माळ, रेत गोडे हाकले रानो माळ माळ माळ, रत गोडे हाकले रानो माळ माळ माळ, रत गोडे हाकले रानो माळ माळ माळ. यशोदेचा हाय मी बाळ बाळ बाळ, मथुरेच्या कंसाचा मी काळ काळ काळ. तसल्या देवाला लगा लाता माराय सांगतोय, तुला लाज वाटते का म्हणला?
कुठल्या देवासंग लागलास मला युद्ध करायला चल म्हणशीना.
तुला किती गाडी अक्कल आहे ती तर मला सांग.
गाडी कुठली म्हणतोय का?
अक्कल असती तर देवापाशी आलो असतो का?
गाडी गाडी
गाडी म्हणतोस का काडी?
गाडी एवढी अक्कल नाही म्हणा की.
मग काय केलं माहित आहे?
काय केलं?
जाऊन म्हणला अर्जुनाला विचारायला लागला. अर्जुना म्हणला माझ्याजवळ एक घोडा आहे
तू घेऊन जा, मी सांगतो, पण त्या घोड्या नादा लावून दिजा तेच त्याला घोड.
आणि श्रीकृष्ण येतोय सारखा, तुला मध्ये गडबड करू नको.
हा
श्रीकृष्ण सारखा येतोय म्हणला.
आणि सारखं लागले घोडी तर दे नाही तर रडायला तर तयार हो म्हणते.
येत असेल
रडाय नव लढाय म्हणतोय.
बसून रडचा पुढे आला.
रडायला का
मग काय केलं माहित आहे?
युद्धाला काय केलं होतं?
नकार इकडून भेटल्यावरती राजा म्हणला आता आपल्याला कोणच नाही म्हणला, आपल्या पाठीवर कोण येणार नाही. आणि या श्रीकृष्णाचं काय इथं म्हणला एवढं वर्चस्व आहे
बघायचंच आहे.
म्हणला. हेजा संघ म्हणला कोण सुद्धा म्हणला लगेच म्हणला श्रीकृष्णा नाव घेतल्यावर म्हणला मागे सरायला लागली नाही.
अहो त्रिभुवनात फिरलो, कोण सुद्धा मात्र श्रीकृष्णा संग युद्ध करण्याला तयार होईना. त्याच वेळेला राजाने विचार केला होता मनाचा,
मग राजा म्हणतो देवा म्हणला आपल्या आता पाठीलाच कोण नाही म्हणला, मागच कोण नाही.
आणि मोहर बी कोण नाही.
आणि थोडा बी कोण
आणि डोळ्यात एकच म्हणला आता गुडमामा घोडी तर काय मला देऊ वाटणार नाही.
आता कशी देव वाटणार हो? तसली घोडी देव वाटेल का कुणाला?
आयला एवढी सुंदर गोडी देऊ वाटेल कोणाला तर.
आणि घोडी दोन कामाची होती हो, संध्याकाळची बायको आणि दिवसाची घोडी.
हो दोन कामाची ते दिवसाची गोडी गोडीवर कोणाला पण फिरायला येत होत.
मग या राजाला म्हणला माझ्या डोळे देखत म्हणला ही घोडी देवान जर नेली तर म्हणला माझ्या जगण्यात काय अर्थ नाही.
मला आणि मला डोळ्यात
म्हणून तो राजा डांगी त्या भागीरथी नदीच्या काठाला एकादशीचा दिवस होता. राजा डांगीवान चित्तारत्री त्या भागीरथी काठाला.
आणि देवा त्या गेला भागीरथी काटाला, जस या राजा डांगी म्हणा देवा चितार तुमची ना देवा त्या मरल्या बाजूला.
मग राजा डांगीवान म्हणला मरून जायच म्हणला,
मरून जायचं पण आपल्या देखत घोडी
आपल्या डोळ्यात एकच म्हणला घोडी देवाला द्यायची नाही.
द्यायची नाही. राजाने विचार केला तो असा राजा असावा.
मग असणाऱ्या राजांची चित्ता पेटवणार एवढ्यामध्ये अर्जुनाची राणी सुभद्रा बर का, श्रीकृष्णाची बहीण त्या वेळेला, आणि असणारा अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू आंघोळीला बघा गेल्याने, आंघोळीला बघा गेल्याने, आंघोळीला होती गेल्याने या अभिमन्यू बघा बाळाने.
राजा.
राजा याला पाहिलं बघा, राजा याला पाहून आणि आपल्या आईला मुलगा बोलतो, आईला या बोलतो. कशा याच्या पायात बघा, या कशाच्या पायात आपल्या या राज्यात याला ग काही कमी पडल, काही कमी गे ह्याला पडल, काही कमी ह्याला पडल. कशा याच्या गे आई पायात आत्महत्या लागलाय करायला, कशा याच्या गे आई पायात आत्महत्या लागलाय करायला. जाऊन पाहिजे विचारायला, जाऊन पाहिजे विचारायला. आय म्हणला
बाळ अभिमन्यू बोलतो होता देवा आपल्या माताला सुभद्राला त्या जाग्याला हो.
देवा
आहा.
काय केलं होतं माहित आहे?
आणि देवा त्या जागेला लागला होता बाळ अभिमन्यू बोलायला आपल्या माताला सुभद्राला देवाच्या बहिणीला.
ह्याला काय कमी पडले म्हणला, आपल्या राज्यात काय कमी आहे? पाच पांडव पृथ्वीच्या खांबासारखा आहे म्हणला, आणि आपल्या राज्यात म्हणला आत्महत्या करतो म्हणला, आपण काय तर अन्याय केलेला दिसतो या.
असा लागला होता बाळ अभिमन्यू आपल्या माताला बोलायला विचारायला त्या जाग्याला.
म्हणजे जाऊन विचारलं पाहिजे. म्हणून राजा डांगीवाच्या जवळ बरं का अर्जुनाची राणी सुभद्रा श्रीकृष्णाची बहीण बरं का जाऊन लागली होती बोलायला. हे राजा म्हणले, काय झालंय म्हणजे तुला, कशासाठी मरायला लागलाय?
अरे बाबा काय कम पडले, कोण काय म्हणलंय तुला सांग लवकर, मला लागली होती देवाची बहीण विचारायला.
तू आलाय ना आंघोळीला, आंघोळ करून जा, तू का लागल्या बघून
बाई म्हणला
अरे बाबा आंघोळी करू दे ना तर नाही करू दे,
शूरवीरांना जमलं नाही
कोण सुद्धा बाहेर
आणि आता तू काय करणार आहेस?
आणि तुला काय जमायचं म्हणला.
आता कुठल्या वीराने एखाद्या मला साथ केली नाही,
अरे सांगशील तर का नाही?
काय सांगू, तू करणार आहेस का माझं काम? तवा
सांगून उपयोग तुला होणार नाही तर तुला कशाला सांगून मी काय करू आता? लागलोय मरायला.
नाही, शेवटची इच्छा माझी सांगाव अशी आहे.
सांगावाशी इच्छा आहे.
होय,
तर राजा डांगेऊ लागला होता देवाच्या बहिणीला सुभद्राला बोलायला त्या वेळेला.
काय सांगू बाई तुला, माझ्याजवळ एक घोडी आहे आणि ती देव श्रीकृष्ण सारखा येतोय म्हणला आणि घोडी मागतोय, घोडी दे म्हणतोय नाही युद्धाला ये म्हणतोय. माझ्या संघ म्हणला युद्ध करायला कोण माझ्या पाठीवर येणं झाले आणि घोडं तर ती म्हणला माझ्या डोळ्यात देखत देव वाटत नाही.
आणि कोणी तर मला देव वाटना आणि देवासंग युद्ध करायला कोण माझ्या पाठीवर येईना, काय करू या जागेला? राजा डांगेऊ लागला होता बोलायला त्या वेळेला.
मग एवढं सांगितल्यावर या अर्जुनाच्या राणीनं मांड कासोटा घातला आणि वचन दिलं त्या राजा डांगीवाला, मी आहे म्हणजे तुझ्या पाठीला, भिवू नको राजा जीवाला. सुंबरान देवा मांडले, सुंबरान देवा मांडले, वर्षाच्या बघा मला, वर्षाच्या नियमाला गा बघाया, वर्षाच्या नियमाला जन भरली जात राव बघाया सिद्धनाथ देवाची. सिद्धनाथ माझ्या देवाची, सिद्धनाथ या माझ्या देवाची, या काळ या भैरवनाथाची बघा, काळ भैरवनाथाची, सिद्ध या नाथ या देवाची बघा, गुलालाच्या धन्याची. सिद्ध या नाथ या देवाला बघा दोन्ही हात जोडून, सुंबया रान या मांडले देवा, हर हर महादेवा.